नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पाहणार आहे. यामध्ये तुमचे शोल्डर पुढं उतरते किंवा तुमची योगपट्टी क्रॉसपट्टी जी आहे ती छातीवर चढते, म्हणजे ब्लाऊज तुमचा पुढून वर जातो. तर त्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. छोट्या छोट्या ज्या सिक्रेट टिप्स असतात त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे तुमचा जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट असा बसेल आणि त्याचसोबत तुम्हाला कटोरीला आकार द्यायचा, मूळ कटोरीला कसे आकार द्यायचे असतात हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर पहा, इथे ब्लाऊजची उंची घेऊ. आज आपण 36 साईज पाहत आहोत. याच्या आधी आपण 38 साईज पाहिलेली होती. तर 36 साईजमध्ये उंची घेऊ आपण 14 इंच आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती आपल्याला अशी उंची घ्यायची आहे. अजून एकदा असंच मी 15 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेते आणि एक लाईन अशी ओढते पहा या पद्धतीने. आता शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर आपण 5.5 इंच घेऊया. 10 इंच गळ्यासाठी शोल्डर घ्यायचा आहे 5.5. इथून अजून एकदा मी असं 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. मुंड्याची उंची मी 5.75 इंच घेणार आहे आणि एक लाईन अशी ओढून घेते. पहा, अशी एक लाईन ओढून घेतली. 5.75 इंच आपला इथं मुंडा आलेला आहे. तर इथं पहा, मी एक मार्किंग करून घेतलं. तर 5.5 इंच शोल्डर आणि 5.75 इंच इथं मी मुंडा घेतलाय आणि एक लाईन अशी ओढून घेऊ. छातीचा चौथ्या भागाचा आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. तर छातीचा चौथा भाग होतो 9 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. छातीचा चौथा भाग आहे 9 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. आता इथं 10 इंच गळा आहे, कंबर आहे आपली इथं 30 इंच, त्याचा चौथा भाग मी घेते इथं 7.5 आणि त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी 8.5 इंचावरती असं मार्किंग करून घेऊया आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे आपण लाईन ओढून घेऊया. गळ्याची रुंदी घेऊया आपण 2.25 इंच. तर या गळा ड्रॉ करण्याआधी आपण मुंड्याला आकार देऊन घेऊया. 1.25 इंच इथून मी घेते पहा, 1.25 इंच पाठीमागचा मुंडा. तर हा इथं मुंडा आहे, म्हणजे इथं मुंड्याची जी उंची घेतली आपण त्याचा असा सेंटर करून घेऊया. आणि इथं 36 साईज आहे म्हणून मी 0.75 इंच घेतलं आणि अर्धा इंच इथं घेतलं. आता हे जे माप आहे ते सर्व साईजमध्ये किती घ्यायचं आहे याचा सेपरेट व्हिडिओ आहे. मुंडा खोलीचा चार्ट पहा दिलेला आहे. ही जी मुंडा खोली असते इथून ती किती घ्यायची याचा सेपरेट व्हिडिओ आहे, तर तुम्ही आपल्या चॅनेलवर जाऊन पहा. इथं जो सेंटर आहे इथून मी पहा या पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घेते. तर पहा हे जे पॉईंट आहेत ते घेतल्यामुळं काय होतं, मुंड्याला आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. पुढच्या मुंड्याला आकार देऊन घेऊया. आता हा जो सेंटर आहे इथून 0.25 इंच असं आतमध्ये एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. आणि इथून या कोपऱ्यातून मी फक्त 0.75 इंच घेणार आहे. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 0.75 इंच घ्यायचं. पहा 10 इंचाचा डीप नेक आहे म्हणून आपण इथं फक्त 0.75 इंच घ्यायचं. कमी गळ्यामध्ये हे माप जे असतं ते वेगळं असतं आणि याचा सुद्धा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे. इथे पहा या पद्धतीने हा झाला आपला पुढचा मुंडा. 2.25 इंच मी इथं गळ्याची रुंदी घेतलेलीच आहे. आता इथं पुढचा गळा घेऊया. पुढचा गळा जर तुम्हाला कमी हवा असेल तर तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता. इथं 6 इंच हवा आहे तर 6.5 इंचावरती मी इथं मार्किंग करून घेते आणि 2.5 इंच इथून पहा मार्किंग करून घ्यायचं. खालच्या बाजूने इथे थोडासा आपल्याला ब्रॉड करायचंय आणि एक बॉक्स तयार करून घेतला. गळ्याला असे आकार देऊन घ्यायचे या पद्धतीने. इथे मी 0.25 इंच शोल्डर जे आहे ते डाऊन करते पहा इकडे या पद्धतीने. इथे तुमची क्रॉस पट्टी जी आहे तर ती असं ब्लाऊज वरती चढतं का चढतं तर पहा तुम्ही जे क्रॉस पट्टीचं मार्किंग जे आहे ते पहा जिथे हवं आहे तिथे करत नाही. जर आता पहा 36 जरी साईज असली आणि चेस्ट हेवी असेल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टी जी आहे ती थोडीशी छोटी घ्यायची आहे. जर मोठी घेतली तुम्ही क्रॉस पट्टी तरीसुद्धा जे ब्लाऊज आहे क्रॉस पट्टी जी आहे ते असं वरती सरकतं, म्हणजे पुढून ब्लाऊज वरती जातं. आणि पहा जास्त घेतली तरीसुद्धा काय होतं, क्रॉस पट्टी एकतर वरती जातं किंवा हे जे शोल्डर आहे ते पुढे येतं असं. तर हे दोन प्रॉब्लेम तुमचे होतात. मग त्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा साईज 36 जरी असली चेस्ट जरा म्हणजे फुल बस्ट जी असते ती मोठी असली तर काय करायचं आहे, क्रॉस पट्टीचं जे मार्किंग आहे ते थोडं आपल्याला कमी करायचं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असं जे ब्लाऊज आहे ते बसतं. आपण नेहमी कटिंगमध्ये किती घेतो क्रॉस पट्टी, 2.5 इंच आणि त्यामध्ये मार्जिन मिक्स परत आपण ब्लाऊजमध्ये करत असतो, म्हणजे ती टोटल किती इंचाची होते, 3 इंचाची होते. तर इथं काय करायचं आहे, आपण ही क्रॉसपट्टी जी आहे ती 2.25 इंचाचीच घ्यायची आहे. किती घेतली मी इथं, 2.2. हे छोटे छोटे बदल आहेत, हे करून पाहायचे. म्हणजे पहा, जेव्हा आपण ब्लाऊजमध्ये बदल करत राहतो त्यावेळेसच आपल्याला समजतं की कोणत्या ब्लाऊजमध्ये म्हणजे कोणता प्रॉब्लेम असेल तेव्हा काय बदल केल्यानंतर आपलं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट बसतं. छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या आपल्याला फॉलो करायचे आहेत, बदल करत राहायचं आहे, त्यावेळेसच आपल्याला समजतं की कशामुळे कुठे काय प्रॉब्लेम होतो. तर इथे मी 2.25 इंच 2.25 इंच घेतलेला आहे क्रॉसपट्टीसाठी आणि एक लाईन ओढून घेतली. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी पहा इथं मी घेणार आहे 0.75 इंच, इथून मी 0.75 इंच घेणार आहे आणि क्रॉसपट्टीला अशा पद्धतीने पहा मी आकार देऊन घेतला. कटोरी घेणार आहे मी 5.5 इंच. आता इथं तुमच्या कटोरीचे आकार जर बिघडत असतील तर कशा पद्धतीने आकार द्यायचे हे पहा. इथून किती घेतलं मी, 5.5. तर इथे सुद्धा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. पहा या इथे मी एक अशी लाईन ओढून घेतली. गळ्याजवळ इथे वरती एक पॉइंट द्यायचा, किती इंचावरती, 1 इंचावरती, आणि इथून ही लाईन जी आहे ती अशी ओढायची पहा या पद्धतीने. आणि हा आता इथे कटोरीला आकार कसा द्यायचा, ही लाईन तर आपली आलेलीच आहे, फक्त इथून पहा या पद्धतीने हा जो आकार आहे तो द्यायचा, म्हणजे कटोरीला आकार जे आहे तो सुद्धा एकदम परफेक्ट असा येतो. तर इथे मी तुम्हाला क्रॉसपट्टी वर जात असेल किंवा शोल्डर जे आहे ते पुढे येत असतील तर कशा पद्धतीने आपल्याला बदल करायचा आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आता हे जे ड्राफ्टिंग आहे आपलं पुढचं ते कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपण इथं कटोरी कशी वाढवायची हे सुद्धा पाहू. म्हणजे पहा हेवी बस्टमध्ये जर वाढीव कटोरी जी आहे ती आपण जर परफेक्ट नाही काढली, म्हणजे टक्स जो आहे तो पप जो आहे तो तुम्ही परफेक्ट नाही काढला तरी सुद्धा ब्लाऊज जो आहे तो वरती चढतो. आता ही वाढीव कटोरी कशी काढायची हे पाहूया. 36 साईज आपली असते त्यावेळेस पहा नॉर्मल चेस्टसाठी आपण काय करायचं, 1.5 इंच इकडे, 1.5 इंच इकडे आणि 1.5 इंच इकडे घ्यायचं. परंतु अप्पर चेस्ट 36 आणि फुल बस्ट जर जास्त असेल तर काय करायचं आहे पहा, इथे कटोरी अशा पद्धतीने मग तुम्ही वाढवायची आहे. पहा इकडे 1.5, इथे घेतलेला आहे मी 1.5 इंच आणि इथेही घ्यायचं 1.5 इंच आणि इथं जे वाढवले पहा याचा करायचा सेंटर.
इथे मी असा सेंटर केला आणि इथून घेताना घ्यायचं आहे 1.75 इंच, 1.7 घ्यायचं. इथे अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे आणि इथे वाढवायचं आहे पाव इंच. आकार पहा, अगदी हलक्या हाताने असे द्यायचे. हा भाग असा जोडून घ्यायचा. हा भाग जो आहे तो असा आपण जोडून घेऊ. आता इथे पहा हा भाग किती आहे हे आधी चेक करून घ्यायचं. 5.5ला 1 पॉईंट कमी आहे, बरोबर 5.5 आहे, तर हा सुद्धा आपल्याला 5.5 घ्यायचा. इथे 5.5, इथे अर्धा इंच नेहमी वरती जायचं. पहा साईड पार्टचा जो भाग असतो त्यापेक्षा हा जो राऊंड आहे तो 0.75 इंचाने आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे, हे लक्षात घ्या. जेव्हा पेपर कटिंग करता त्यावेळेस ते मोजून असं मार्किंग करायचं. इथे पहा फुकायपट्टी जोडण्यासाठी मार्जिन, इथं साईड पार्ट जोडण्यासाठी मार्जिन. 5.5 इंच कटोरी आहे, इकडे आलं 2.75 इंच आणि इकडून ही असं 2.75 इंच. टोटल टक्स पहा 1.75 इंच भरतोय. इथे पहा या पद्धतीने 1.75 इंच आपला हा टक्स आलेला आहे. यामुळं काय होतं, पफ सुद्धा एकदम परफेक्ट येतो. आणि इथं टक्स घ्यायचा 2.75 इंच. इथं 2.75 इंच मी टक्स घेतला. इथे रुंदी जास्त आहे, जर त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की कटोरीला आपल्या टोक येते तर टक्स जो आहे तो पहा थोडा असा असा राऊंडमध्ये द्यायचा. पहा इथून असा थोडासा द्यायचा, जास्तही घ्यायचा नाही, थोडा असा द्यायचा. त्यामुळे काय होतं, तुमच्या कटोरीला टोकही येणार नाही आणि कटोरी जी आहे ती चेस्टमध्ये एकदम परफेक्ट बसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजमध्ये बदल करा आणि परफेक्ट ब्लाऊज जे आहे ते कटिंग आणि स्टिचिंग करायला शिका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.